सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मराठी पत्रकार परिषद संलग्नित शेगाव तालुका पत्रकार संघाचे नूतन अध्यक्षपदी दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी नंदूभाऊ कुलकर्णी तर सचिवपदी दैनिक देशोन्नतीचे शहर प्रतिनिधी नितीन खर्डे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांच्या आदेशाने शेगाव तालुका पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष व सचिवची निवड जाहीर करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी शेगाव तालुका पत्रकार संघाच्या उपक्रमाबद्दल कौतुकही केले. तालुका स्तरावरील पत्रकारांचाही पोस्टाचा विमा काढून घेण्याचे आवाहन केले. तसेच तालुका स्तरावरील पत्रकारांच्या हितासाठी सदैव तत्पर असल्याची ग्वाही जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा पदाधिकारी राजेश चौधरी, धनराज ससाने, नारायण दाभाडे, संजय त्रिवेदी आदींशी चर्चेदरम्यान दिली. शेगाव तालुका पत्रकार संघाची उर्वरित कार्यकारिणी अध्यक्ष नंदुभाऊ कुलकर्णी जाहीर करतील. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.